नमस्कार. हा, सकाळचे 5:30 वाजलेत. आज जरा लवकर उठलो आहे. आज रोवणं आणायला चाललो आहे सकाळी 5:30 वाजता. काल सकाळी बघून आलो होतो, कळी होत्या. तर आज बोललो सकाळी उठून जाऊया, कारण ती जागा बहुतेकांना माहिती आहे. तर रोवणं म्हटलं की जीव की प्राण. हा, त्याची नशा असते खूप रोवणाची, पण सोडत नाहीत. सकाळ सकाळीच गेल्याशिवाय नाही तर लेट गेलो तरी ती पण भेटायची नाहीत. तर जातो आहे बाहेर पण बघा आता काळोख आहे, बॅटरी मारतो आहे. आता चाललो आहे तिकडे. पाऊस पण लागतोय थोडा बाहेर, थोडा तोपर्यंत जी भेटेल ती भेटतील, बघू आता किती भेटतात ती. त्यांची रोवणाची नशा असते ना ती, आणि ही जी मजा आहे ना, भले 4, 5, 10, 12 भेटतील असेल, भागतो नाही, पण विकत घेण्यापेक्षा ना ही जी आणण्यात मजा आहे ना ती कुठे नाही. पाखरं पण येत आहेत. तर आता मी निघतो. हां, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आहेत की नाही आहेत ती, आहेत की नाही ते बघतो. आणि चॅनलला व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, पाऊस आहे बाहेर, पाऊस पडतोय.
चला, आपण आलेलो आहे जवळ त्याच्या. आता जंगल आहे, सांभाळून जायला लागतं. संध्याकाळी रात्रीची वेळ आहे, जरा उजेड झाला पण एवढं पण नाही. हे बघा. छत्री आहे, मोबाईल आहे, टॉर्च आहे. तर ही जी मजा आहे ना, ही मजा कुठेच नाही. विकत आपण जी आणून खातो त्याच्या ही जी मजा असते ना, ती काय औरच आहे. एक काल बघितली होती, बारकी बारकी कळे होत्या. बहुतेकांनी जागा माहिती आहे आणि गुराख्या लोकांना माहिती आहे रस्त्याला, त्यांना पण बघा लक्षात असेल. बोल लवकर जाऊया त्यांच्या अगोदर, तर भेटतील, नाही तर काय फायदा नाही त्याचा. त्या गेले की. आलो आहे आपण, पोचलेलो आहे ऑलमोस्ट. हे बघा, अरे अरे अरे, हे बघा रोवणं आलेले, पण बहुतेकाने कुठून घेऊन गेले रे, तिला माहिती तेवढे. बघा,
अशी रोवणं इथं आली होती, कळ्या काय काय आहे त्याच्यात. इथे आहेत,
इथे आहेत, मागे तिथे आले आहेत, तिथे आलेले आहेत. म्हणतात ना, त्यातली गत आहे. आले होते काल, कोणाला माहिती त्यांनी आपलं गुराख्यांवर खुडून घेऊन गेले बघ. सकाळी येऊन पण फायदा होत नाही. चांगले आले होते इकडे पर्यंत. बघा, काय काय रोवणं चांगली होते. वरती यायला पण दिलं नाही. हे खाली तिकडे आले ते बघा, ती बघा, ती बघा, तिथे आलेले आहेत मोठी मोठी, ती इथे आलेले आहेत. आता मी जरा काढतो ते, हां, म्हणजे बॅटरी संपेल. आलेल्या जागेवरती तरी सकाळी मला वाटतं काल रात्रीच कोणीतरी ते खुडून घेतली. त्याच्यामधलं काय काय आहेत बघूया, पण मजा आहे, खायला भेटतील तशी. आता मी ते काढतो त्यातली. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला,
हे बघा, सकाळी 5:30 वाजता उठून गेलो होतो ना आणायला, ते एवढे मशरूम भेटले.
त्याच्या अगोदरच कोणतरी येऊन गेलं काल, मोठ्या मोठ्या कळ्या होत्या त्या काढून गेले. आता उरलेले होते ते मी घेऊन आलो, तर ते पण नाही भेटायचे. आणखी एक अर्धा तास लेट गेलो असतो ना, तर तेही भेटलं नसते मला. तर बघा, जेवढं भेटलं तेवढं घेऊन आलो. आमची भाजी होईल मस्तपैकी. हीच खरी गावची मजा. आणि हे जे मशरूमची जागा आहे ना, ही मला माहिती नाही. ते आमचे मित्र आहे सचिन कदम, त्यांनी मला दाखवली होती. तर मी त्याला बोललो होतो की मला मशरूममध्ये दाखव, मग तो घेऊन गेला. त्याला पप्पू, ही ही जागा आहे, मला पप्पू म्हणतात. तर इथे जरा फेऱ्या मार, तुला भेटतील. 7 दिवस फेऱ्या मारल्या मी, काय भेटलं नाही. पण काल सकाळी बघून आलो तर बारीक कळ्या होत्या. तर मग संध्याकाळी त्यातल्या कोणी ना कोणी पोचल्या. तर बोललो उरल्या त्या, बोललो घेऊन आलो. छानपैकी भाजी होईल मस्तपैकी. पाऊस पडतोय बाहेर, हे बघा, 6:30 वाजले सकाळचे, आहे की नाही? ती पावसाची मजा घ्या आणि भाजीची मजा घेतो, हीच खरी मजा आहे, विकत घेणार नाही अशी. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.